श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण नारायण नारायण. कल्याणमस्तु, इष्ट काम सिद्धरस्तु, सर्व मनोरथा सफला भवन्तु. कोण्या भक्तीचा मोल ठेवा या शांती ब्रह्माच्या ठाई पाहता क्षणी मनाचं समाधान होतंय. कारण प्रत्येक भक्तानं केलेली भक्ती ती वायुलहरी नका होईना आमच्या चरणी रुजू होते. तर प्रत्येक भक्ताला शुभाशीर्वाद देणं देव या नात्यानं आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून माझ्या साऱ्या भक्तांना मी आशीर्वाद देतोय, कल्याण होईल, मंगलमय असा आशीर्वाद, सदैव कल्याण होईल. समाधान वाटलं. प्रत्येक भक्ताला शुभ आशीर्वाद दिला. कारण स्वर्ग मृत्यू आणि पाताळ या त्रयी तलात भक्तीचा महिमा अगम्य आहे आणि तोच भक्तीचा महिमा आज तवर विश्वात सतेज राहिला. कारण भक्त नसतील तर देव नाही, देव आणि भक्त हे नातं या विश्वात चिरकाल अजरामर ठेवण्याचं कार्य आम्ही देवतांनीच घडविलंय. आणि म्हणून प्रत्येक भक्ताला कसोटीच्या उंच कड्यावर उभं करावं. तो जर का कसोटीला उतराय ठरला असेल तर त्याला योग्य वेळेला स्थान देणं देव म्हणून आमचं आद्य कर्तव्य ठरलंय. पण क्षणभर मात्र आश्चर्य वाटतंय, मी माझ्या भक्तांना आशीर्वाद दिला खरा, पण भक्तांच्या मनाचं हवं तसं समाधान नाही. कारण आम्ही पुरतं जाणीलंय आणि म्हणूनच लक्ष्मी देवीची मार्ग प्रतीक्षा करत आहोत.